आमदार आणि शासकीय नोकरदारांना जशी पेन्शन मिळते तशी शेतकऱ्यांनाही पेन्शन मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं गृहमंत्री RR Patil यांनी म्हटलंय. कवठे महांकाळ येथील आरोग्य शिबिरात ते बोलत होते. शेतकरी पण देशासाठीच काम करतो, मग त्यांना पेन्शन मिळायला पाहिजे आणि हा प्रश्न आपण मार्गी लावू असं सुद्धा RR Patil यावेळी म्हणालेत.
जोपर्यंत कामधंदा होतोय तोपर्यंत बायका मुलं सांभाळतायत. आता बाकीच्या लोकांनी आयुष्यभर नोकरी केल्यानंतर त्यांनी खूप चांगलं काम केलं म्हणून त्यांना सेवानिवृत्ती, पेन्शन. शेतकरी जो काम करतो, शेतमजूर जे काम करतो, ते काही देशासाठी केलेलं काम नाही का? त्यानं सुद्धा आयुष्यभर काम केलं. मग म्हातारपणी त्यानं कोणावर तरी का विसंबून राहावं, त्याची काळजी सुद्धा आपल्या शासनाने केली पाहिजे. आणि म्हणून आज ना उद्या शेतकऱ्यांना आणि शेतमजुरांना चांगली पेन्शन ही एवढी एक योजना सोडली तर विधानसभेमध्ये मी आतापर्यंत जे प्रश्न उपस्थित केले ते बहुतांश मार्गी लागलेले आहेत आणि कधीतरी याही प्रश्नाला आम्ही हात घालूच.
आपण बघतोय निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्यामुळे सगळे राष्ट्रीय पक्ष अगदी एकमेकांना आश्वासनाची खैरात करताना दिसतात. अगदी शेतकऱ्यांसाठी पेन्शन योजना लागू करणार असल्याचं आश्वासन सुद्धा आता सरकारकडून देण्यात येते. मात्र ह्याची अंमलबजावणी कधी होणार आणि खरोखरच सरकार या प्रश्नाबाबत किती गंभीर आहे हे बघणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. आता वळूया पुढच्या बातमीकडे. अगदी भारत